नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्री हरतालिका पूजन विधी पूर्वतयारी. भाद्रपद शुद्ध तृतीयेचे हरतालिका हे व्रत कुमारिकांनी मनासारखा पती मिळावा म्हणून व सौभाग्यवतींनी पतिराज दीर्घायुषी आरोग्यवान व्हावे म्हणून आवर्जून करावे असा प्रघात आहे. पूर्वतयारी. या व्रताचे दिवशी सूर्योदयाआधी उठून उटण्याने व आवळ्याचे चूर्ण रस तेल ने स्नान करावे. शुभ्र वस्त्र परिधान करावे. उगवत्या सूर्यनारायणांना अर्घ्य देऊन ओम असवादित्य ब्रह्म म्हणत स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालाव्या. आपल्या घरातील देवपूजा व नित्यसेवा पूर्ण करावी. पूजेचे साहित्य आणि मांडणी. साहित्य: अष्टगंध, अक्षता, भस्म, हळदी कुंकू, पूजनाची फुले, दुर्वा, निवडलेले बेलपत्र एकशे तीस किंवा उपलब्धतेनुसार, पत्री, आघाडा, दे देवदार, अशोक, आवळा, धोत्रा, कदंब, आंबा इत्यादी. धूप, शुद्ध तुपाचे निरांजन, खडीसाखर, तांब्याचा तांब्या, ताम्हण, पळी, पेला, विड्याची पाने, खारीक, बदाम, सुपारी, सुटी नाणी, यथाशक्ती दक्षिणा, खण, कापसाचे वस्त्र, बांगड्या इत्यादी साहित्य पूजेच्या ठिकाणी जमवून ठेवावे. पूजेची जागा झाडून व गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्यावी. सर्वत्र गोमूत्र शिंपडावे. स्वच्छ केलेल्या जागेवर बेलपत्राची रांगोळी काढून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. त्यावर पांढरे सुती रेशमी वस्त्र अंथरून मधोमध न नदीच्या वाळूची श्री महादेवांची पिंड करावी. त्या पिंडीच्या पूर्वेला एक दुसरी छोटी पिंड श्री हरितालिका श्री पार्वती मातोश्रीची करावी. छोट्या पिंडीच्या समोर दोन्ही बाजूंना दोन शाळुंखा म्हणजे गोल पुंजके श्री जया व श्री विजया कराव्यात. श्री महादेवाच्या पिंडीसमोर विड्याच्या जोडपानांवर श्री गणेशाची मूर्ती सुपारी ठेवावी. श्री गणपतीसमोर एका छोट्या वाटीत गुळ खोबरे ठेवावे. श्री गणेशाच्या उजव्या बाजूला घंटी व डाव्या बाजूला शंख ठेवावा. मांडलेल्या पूजेसमोर एका छोट्या पाटावर पांढरे कापड अंथरून त्यावर श्री हरतालिका व्रत कथेची पोथी असल्यास ठेवावी. पूजेभोवती रांगोळी काढावी. यानंतर पुढीलप्रमाणे विधिपूर्वक व्रत करावे. श्री हरतालिका पूजा विधी. पूजनाचा क्रम. श्री स्वामी स्तवन वाचन, मंगल तिलक, ओम भद्रम कर्णेभिः शांती मंत्र म्हणत कपाळाला हळदी कुंकू लावावे. आचमन. प्रथम तीन नावांनी उजव्या तळहातावर पाणी घेऊन प्राशन करावे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. पुढील दोन नावांनी पाणी सरळ हाताने तामणात सोडावे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. पुढील नावे ध्यानपूर्वक म्हणावी. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम नारसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरये नमः. ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्राणायाम. श्री गायत्री मंत्र म्हणत एक वेळा प्राणायाम करावा. विधिवत संकल्प. उजव्या तळहातावर पाणी, अक्षता व बेलपत्र घेऊन पुढील संकल्प म्हणावा. सौभाग्यवतींसाठी. मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची मला जन्मोजन्मी अखंडित सौभाग्य प्राप्त व्हावे. धन धान्य पुत्र पौत्रादीची अभिवृद्धी व्हावी. दीर्घायुष्यादी सकल कार्यसिद्धीसाठी. कुमारिकांसाठी. मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची मला मनेप्सित निर्व्यसनी सच्चारित्रवान धार्मिक असा शोभन गुणमंडित पती प्राप्त होण्यासाठी प्रतिवार्षिक विहित श्री हरतालिका व्रत अंगभूत यथाशक्ती यथाज्ञानेने यथामिलित उपचारांनी श्री उमामहेश्वर प्रित्यर्थ श्री वालुका शिवलिंगाचे पूजन करीत आहे. निर्विघ्नता सिद्धीसाठी श्री सिद्धिबुद्धी सहित श्री महागणपती पूजन तसेच कलश, शंख, घंटी, दीप पूजन करीत आहे. गणपतीचे पूजन. श्री गणेशांना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत गंध, अक्षता, हळदी कुंकू लावावे. लाल फूल व दुर्वा वाहाव्यात. धूप दीप ओवाळून खडीसाखर किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. हात जोडून नमस्कार करावा. शुद्धीकरण. शिवपंचाक्षरी मंत्रा ओम नमः शिवाय चा जप करीत खालील कृती कराव्यात. आपल्या आसनाला नमस्कार करावा. दाही दिशांना नमस्कार करावा. पूजेच्या कलशात गंध, अक्षता, फूल, बेलपत्र, हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. शंख धुवून पुसून पाणी भरून जागेवर ठेवावे. त्यांना गंध, फूल व बेलपत्र वाहून नमस्कार करावा. घंटी धुवून पुसून जागेवर ठेवावी. त्यांना गंध, अक्षता, फूल, हळदी कुंकू व बेलपत्र वाहून नमस्कार करावा. घंटी वाजवावी. प्रज्वलित निरंजनाला गंध, अक्षता, फूल, हळदी कुंकू व बेलपत्र वाहून नमस्कार करावा. शंखातील थोडे पाणी कळशात टाकावे व कलशातील पाणी हातात घेऊन सर्व पूजा साहित्यावर व स्वतः स्वतःच्या अंगावर शिंपडावे. श्री वालुका शिवलिंगाचे पूजन. प्राणप्रतिष्ठा. एक बेलपत्र तुपात बुडवून शिवलिंगावर ठेवावे. डोळे मिटून एकाग्रचित्ताने पंधरा वेळा ओम म्हणावं. ध्यान. हात जोडून खालील ध्यान म्हणावे. ओम पीतकौशेय वसना हेमाभ्या कमलासना भक्तानां वरदां नित्यं पार्वतीं चिन्तयाम्यहं. विधाय वालुकालिंगम अर्चयन्तीं महेश्वरम.
पूर्णेन्दुवदना ध्यायेन्दरिताली वरप्रदां मंदारमाला कुलितालकाये कपालमालांकितं शेखराये दिव्यांबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. ध्यायं ध्यायामि नमस्कराणि समर्पयामि. आवाहन. खालील नाममंत्राने दोन्हीही वालुकालिंगांना बेलपत्र वाहावे. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. आवाहनार्थे बिल्वपत्राणि समर्पयामि. आसन. खालील नाममंत्राने चौरंगावर बेलपत्र वाहावे. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. आसनार्थे बिल्वपत्राणि समर्पयामि. अभिषेक. खालील नाममंत्राने दोन्हीही वालुका लिंगांना गंध अक्षता फुल वाहून नमस्कार करावा. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. अभिषेकार्थे गंध अक्षता पुष्पाणि समर्पयामि. खालील स्तोत्र म्हण मंत्र म्हणत फुलाने किंचित पाणी शिंपडत अभिषेक करावा. श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र एक वेळा, श्री रात्री सूक्त एक वेळा, श्री रुद्राध्याय पुराणोक्त शिवस्तोत्र एक वेळा. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. अभिषेकं समर्पयामि. यज्ञोपवीत. अभिषेकानंतर खालील मंत्र म्हणत दोन्हीही वालुकालिंगांना जानवे वाहावे. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. वस्त्र. खालील मंत्र म्हणत दोन्हीही वालुकालिंगांना यथाशक्ती वस्त्र किंवा अक्षता वाहाव्यात. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. वस्त्र वस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि. दोन्ही वालुकालिंगांना खालीलप्रमाणे पंचोपचार पूजन करावे. दोन्ही वालुकालिंगास गंध, भस्म, अक्षता, हळदी कुंकू वाहावेत. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. विलेपनार्थे चंदनम भस्मम अलंकारार्थे अक्षतां हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीला अलंकार, बांगड्या, सौभाग्य साहित्य, कापसाचे वस्त्र, बांगड्या, इतर सौभाग्य द्रव्य व अलंकार खालील मंत्राने अर्पण करावे. ओम श्री उमाये नमः. कंठसूत्र, कंकणादी नानाविध सौभाग्यद्रव्याणि अलंकाराणि समर्पयामि. दोन्हीही वालुका लिंगांना सुगंधी फुले वाहावीत. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. मुख्य विशेष पूजा. अथ अंगपूजनम. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीवर प्रत्येक नाममंत्राने त्या त्या अवयवांची भावना करत अक्षता वाहाव्यात. ओम श्री उमाये नमः. पादौ पूजयामि. पाय. ओम श्री गौर्ये नमः. गुल्फौ पूजयामि. पोटऱ्या. ओम श्री पार्वत्यै नमः. जानुनी पूजयामि. गुडघे. ओम श्री जगद्धात्रे नमः. जंघे पूजयामि. मांड्या. ओम श्री जगत प्रतिष्ठाये नमः उरु पूजयामि उर. ओम श्री शांतिरूपिण्ये नमः कटी पूजयामि कंबर. ओम श्री हराय नमः गुह्य पूजयामि गुह्य भाग. ओम श्री माहेश्वरे नमः नाभि पूजयामि नाभि. ओम श्री शांभवे नमः हृदय पूजयामि हृदय. ओम श्री शूलपाणये नमः कंठ पूजयामि कंठ. ओम श्री पिनाकदृशे नमः बाहु पूजयामि बाहु. ओम श्री शिवाय नमः मुख पूजयामि मुख. ओम श्री पशुपतिप्रियाय नमः नेत्रे पूजयामि नेत्र. ओम श्री गंगायै नमः ललाट पूजयामि कपाळ. ओम श्री महालावण्याय नमः शिर पूजयामि डोके. ओम श्री सच्चिदानंदरूपिण्ये नमः सर्वांग पूजयामि सर्व अंग. अथ पत्री पूजनम. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीवर खालीलप्रमाणे समंत्रक पाने पत्री उपलब्ध व्हावीत. ओम अशोकाय नमः अशोकपत्र समर्पयामि अशोकाचे पान. ओम जगद्धात्रे नमः धात्रीपत्र समर्पयामि आवळ्याचे पान. ओम माहेश्वरय्ये नमः दुर्वाकुराण समर्पयामि दुर्वा. ओम कपर्दिन्ये नमः करवीरपत्र समर्पयामि कन्हेराचे पान. ओम कपालधारिण्ये नमः कदंबपत्र समर्पयामि कदंबाचे पान. ओम पार्वत्यै नमः ब्रह्मीपत्र समर्पयामि ब्राह्मीचे पान. ओम धूर्जटाये नमः धतूरपत्र समर्पयामि धोत्र्याचे पान. ओम त्रिपुरातकाय नमः आपामार्गपत्रं समर्पयामि आघाड्याचे पान. ओम सर्वेश्वरे नमः नानाविधपत्रयामि समर्पयामि पंचपल्लव. अथ पुष्पपूजन. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीवर खालीलप्रमाणे उपलब्ध असलेली समंत्रक फुले वाहावी. ओम चतुर्वर्गे प्रदाय नमः चंपक पुष्प समर्पयामि चाफ्याचे फूल. ओम बुद्धिप्रियाय नमः केतकी पुष्प समर्पयामि केवडा. ओम कौमार्ये नमः करवीर पुष्प समर्पयामि कन्हेराचे फूल. ओम कुमार्यै नमः बकुल पुष्प समर्पयामि बकुळाचे फूल. ओम धनदाये नमः धतूर पुष्प समर्पयामि धोत्र्याचे फूल. ओम शांभवे नमः शतपत्र पुष्प समर्पयामि सूर्यफूल. ओम चामुंडाय नमः पद्म समर्पयामि कमळाचे फूल. ओम जगद्धात्रे नमः जपाकुसुम समर्पयामि जास्वंदाचे फूल. ओम माहेश्वरे नमः मल्लिका पुष्पं समर्पयामि मोगऱ्याचे फूल. ओम मेरुमंदारवासिन्ये नमः मांदार पुष्प समर्पयामि पांढऱ्या रुईचे फूल. श्री महादेवांच्या पिंडीवर श्री शिव अष्टोत्तर नामावली म्हणत एकशे आठ बेलपत्र अर्पण करावे. दोन्ही वालुका लिंगांना खालील मंत्र म्हणत धूप ओवाळावा. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः धूपम आघ्रापयामि. दोन्ही वालुका लिंगांना खालील मंत्र म्हणत शुद्ध तुपाच्या निरंजाने ओवळावे. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. दीपम दर्शयामी. दोन्ही वालुकालिंगांना फळे व खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. तसेच विडा दक्षिणाही अर्पण करावी. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. नानाविध फलानि शर्करा खंड खाद्यानि नैवेद्यं समर्पयामि. फुगीफलं स तांबूलं तथा च दक्षिणां समर्पयामि. श्री हरतालिका व्रताची कथा वाचावी. कथा वाचल्यानंतर श्री गणपतीची, श्री हरतालिकेची व श्री शंकराची अशाक्रमाने आरती करावी. आरतीनंतर स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा करून नमस्कार करावा व मंत्रपुष्पांजली म्हणून फुले, बेलपत्र दोन्हीही वालुकालिंगावर अर्पण करावी. विशेष अर्घ्य. पळीत पाणी घेऊन त्यात गंध, अक्षता, फुले, सुटे नाणे व सुपारी ठेवावी. पुढील प्रत्येक मंत्राला वरीलप्रमाणे अर्घ्य आपल्या उजव्या हाताने तामणात सोडावे. ओम शिवरूपे शिवे देवी शंकर प्राणवल्लभे उमे सर्वार्थदेवी गृहाणार्घ्यं नमस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. इदमर्घ्यं समर्पयामि. ओम नमस्ते तु मृडानिशम अर्पणा प्राणवल्लभं भक्त्यान्वित मया हितं गृहाणार्घ्यं नमस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. इदमर्घ्यं समर्पयामि. ओम व्रतसंपूर्ति सिद्ध्यर्थं यथाशक्ति मया हतम आलिभिसहिते देवी गृहाणार्घ्यं नमस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. इदम अर्घ्यं समर्पयामि. हात जोडून मनोभावे पूजेत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागावी. खालील प्रार्थना म्हणावी. हरितालिके नमस्तेस्तु सशिवे भक्तवत्सले संसारभय भीती भीता अहं त्वमेव शरणं मम. जन्म जन्मनि सौभाग्यमक्षयं देहि मे व्ययम. शेवटी हातात पाणी घेऊन मी माझ्या ज्ञानानुसार व मिळालेल्या उपचार द्रव्यांनी श्री हरतालिका व्रतानिमित्त केलेले श्री वालुकालिंगार्चन श्री उमामहेश्वरांना प्रिय होवो असे म्हणून पाणी तामणात सोडावे. या दिवशी व्रतस्थ महिलांनी, कुमारिकांनी अन्न ग्रहण करू नये, केवळ फलाहार करावा. सायंकाळी पूजेस धूप दीप ओवाळून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. मध्यरात्रीपर्यंत शिवशक्तीचे नामस्मरण करत जागरण करावे. मध्यरात्री पुन्हा श्री गणेश, श्री हरतालिकेची व श्री महादेवांची आरती करून रुईच्या स्वच्छ पानांवर थोडे दही घालून ते पान चाटावे. दुसऱ्या दिवशी पूजेवरील सर्व निर्माल्य काढून दोन्हीही वालुकालिंगांना गंध, भस्म, अक्षता, हळदी कुंकू, फुले व बेलपत्र वाहावे. धूप दीप ओवाळून दही भाताचा नैवेद्य दाखवावा. श्री गणपतीची, श्री हरितालिकेची व श्री शंकराची अशा क्रमाने आरती करावी. आरतीनंतर स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा करून नमस्कार करावा व मंत्रपुष्पांजली म्हणून फुले, बेलपत्र दोन्हीही वालुकालिंगावर अर्पण करावी. विसर्जन मंत्राने पूजेवर अक्षता वाहून दही भाताच्या नैवेद्यासह सर्व पूजा प्रवाहात विसर्जित करावी. सुवासिनींनी पतिराजांचे पाद्यपूजन करून उपवास सोडावा. हर हर महादेव.